कौटुंबिक विवाह सोहळानिमित्त त्र्यंबकअप्पा माळेवाडे प्रतिष्ठानद्वारे दिनांक नऊ सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून सामाजिक उपक्रम आम्ही सुरुवात करणार आहोत. या उपक्रम उपक्रमामध्ये आपल्या उदगीरचे हावगी साम स्वामी मठाचे मठाधीश श्री शंभुलिंग शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात उद्याचा उद्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून राज्याचे क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेबांची उपस्थिती लाभणार आहे. त्यासोबत या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांची देखील उपस्थिती असणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून उदगीर तालुक्याचे उपजिल्हा अधिकारी सुशांत शिंदे सर असणार आहेत. त्यासोबतच विभागीय वन अधिकारी बाळकृष्ण पौळ सर असणार आहेत. त्यानंतर सहाय्यक वनरक्षक वर्षाताई तांबे असणार आहेत. तहसीलदार राम बोरगावकर असणार आहेत. शिवाजीराव हुडे असणार आहेत. रामदास पाटील असणार आहेत. आदरणीय तिरुके रामदासजी तिरुके साहेब असणार आहेत. डॉक्टर राजेश दर्डे असणार आहेत. त्यासोबत राजेंद्र राजेंद्र भांबट सर असणार आहेत. अश्विनी पेठ असणार आहेत. संतोष गुट्टे असणार आहेत. एकनाथ नागरगोजे आणि रामेश्वर कासराळे असे प्रमुख उपस्थिती प्रचंड मोठ्या मोठ्या व्यक्तीची असणार आहे. विशेषतः हा कार्यक्रम घेण्याचा मागचा उद्देश असा आहे की आपण काहीतरी समाजात देणं देणं असतो, या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून या या ठिकाणी आम्ही तीन उपक्रम घेतोय. त्याच्यामधला पहिला उपक्रम आहे की रक्तदान. आमचं टार्गेट आहे की उदगीरमध्ये या मंगल कार्यालयामध्ये उद्याचा टार्गेट दोनशे अकरा रक्तदान कशा पद्धतीने होतील यावर आम्ही फोकस करणार आहे. त्यासोबत दोन हजार झाडं आम्ही वाटप करणार आहोत. त्यामध्ये आंब्याचे झाडं आहेत, त्यानंतर तुम्ही बघू शकता की जैन तयारी झालेली आहे, जांभूळचे झाडं आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यानंतर चिंचाचे झाडं आहेत. अनेक झाडं या ठिकाणी उद्या देणार आहोत. जे काही वराडी येणार आहेत प्रत्येक वराड्याला एक झाड लावण्याची संधी किंवा झाड आम्ही प्रत्येकाला देणार आहोत. विशेषतः ज्या ज्या व्यक्तीला आम्ही झाड देणार आहोत त्या व्यक्तीचा नंबर घेणार आहोत, त्या व्यक्तीचा फॉलोअप घेणार आहोत आणि जो व्यक्ती झाड घेऊन जाईल तो शेतात लावावा लागेल किंवा घरी लावावा लागेल आणि त्याची सेल्फी देखील काढून आम्हाला आमच्या ग्रुपला पाठवणार आहेत. अशा प्रकारची आम्ही सुविधा दिलेली आहे. त्यानंतर समाजामध्ये सामाजिक काम करणारे जे तळागाळातले लोक आहेत, जे खरं समाजासाठी काम करतात, अशा सहा लोकांचा आम्ही गुणगौरव करणार आहोत. त्यासोबतच लग्न सोहळा देखील आहे. अशा प्रकारचा आम्ही कार्यक्रम उद्या आम्ही करणार आहोत. आपण बघू शकता की झाडं इथं सध्या लावणं चालू आहे. आपण बघू शकता प्रत्येक झाड हे एका पिशवीमध्ये टाकलेलं आहे, प्रत्येक माणसाला घेऊन जायला एक सोपं व्हावं म्हणून. तुम्ही बघू शकता या ठिकाणी रक्तदान, तुम्ही बघू शकता रक्तदानची देखील तयारी झालेली आहे. चेअर तुम्ही बघू शकता या ठिकाणी, यासोबतच स्टेजची देखील तयारी झालेली आहे. हे पूर्ण तयारी हे उद्याच्या कार्यक्रमाची आमच्या आम्ही केलेली आहे, आपण बघू शकता. आणि विशेषतः माझी सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांना विनंती आहे की आपण सर्वजण वेळेत येणं गरजेचं आहे, कारण की सकाळी नऊ वाजता रक्तदान होणार आहे. त्यासोबत अकरा वाजता पुरस्कारांचा कार्यक्रम सुरुवात होणार आहे. अकरा म्हणजे अकराला सुरुवात होणार आणि साडेबारा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आहे झाड वाटपाचा. त्यानंतर बारा वाजून चौवेचाळीस मिनिटाला लग्न आहे. त्यामुळे सर्वांना माझी विनंती आहे की आपण सर्वजण वेळेत या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा, कारण आपल्याला माहीत असते की समाजामध्ये जीवन जगत असताना आपल्याला समाजाचं काहीतरी देणं लागतं, म्हणून आपल्याला ह्या सामाजिक काम करणं गरजेचं आहे. बघा, आयुष्यात पुन्हा जन्म येईल की माहीत नाही, त्यामुळे आपलं काहीतरी वेळ दिवसामधला कमीत कमी एक तास समाजासाठी दिलं पाहिजे. समाज आपला कसं पुढे जाईल, आपला देश कसं पुढे जाईल, सुजलाम सुफलाम कशा पद्धतीने होईल, अशा प्रकारचे कार्यक्रम घेणं गरजेचं आहे. आज आपल्याला माहीत आहे रक्तदान किती महत्त्वाचं आहे, झाडं लावणं किती महत्त्वाचं आहे आणि जे सामाजिक क्षेत्रात काम करतात व्यक्ती त्यांना सन्मान करणं किती गरजेचं आहे. याच अनुषंगाने आम्ही हा कार्यक्रम करतोय. त्र्यंबकअप्पा माळेवाडे प्रतिष्ठानद्वारे हा कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे, वेळेत या, वेळेत कार्यक्रम होणार आहे. जय हिंद, जय भारत. घेतलं घेतलं.